गुटखा तस्करीच्या बाबतीत नेहमी चर्चेत असलेल्या मुक्ताईनगरात आठ चक्क आमदार चंद्रकांत पाटील यांनी गुटखा तस्करी करणारी कार पकडल्याने एकच खळबळ उडाली आहे या होंडा सिटी कार मध्ये लाखोंचा गुटखा आढळून आला असून या प्रकरणी कठोर कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी आमदारांनी व्यक्त केली आहे गुटखा तस्करी करणाऱ्या आरोपींनी पोलिसांनी पैसे घेऊन गाडी सोडवल्याचे सांगत तसेच फोनपेचे रेकॉर्ड असल्याची माहिती दिलेणे आमदार चंद्रकांत पाटील यांनी याची देखील चौकशी मागणी करत संबंधितावर कठोर कार्यवाही करण्याची मागणी केली आहे तसेच दिवसेंदिवस जिल्ह्यातील काही भागांमध्ये गुन्हेगारी वाढत चालली आहे त्या संदर्भात पोलिसांनी देखील त्यांचे कर्तव्य चांगल्या पद्धतीने पार पाडावे असे म्हणत वाढत्या गुन्हेगारीच्या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा करणार असल्याची माहिती देखील आमदार चंद्रकांत पाटील यांनी दिलीय आता मी चौका दुखा होतो तिकडे मला जायचं होतं जेव्हा चौका दुखा असताना तिथे मला धाव धावपण लक्षात आली माझ्या गार्ड पोलिसांनी एक गाडी थांबवली त्याच्यामध्ये गुटखा मोठ्या प्रमाणात भरलेला होता ती तशीच मी डीवायस पी साहेबांना फोन करून डीवायस पी ऑफिसला ती गाडी घेऊन गेल्यानंतर त्या चालकाने सांगितलं की आम्हाला पोलिसांनी सोडलेलं आहे आणि पोलिसांनी आमच्याकडून काही पैसे घेतलेले आहे आणि आम्ही फोनपेवर पैसे दिले कोणाच्या फोनपेवर दिले काय दिले ते डीवायसपी साहेब ती चौकशी करताय पण एक सेडन कारमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये गुटखा जातो आहे किंवा अशा पद्धती गुटक्याची तिथून निहान करताय आणि याला पोलिस पण बहुतेक मला असं वाटतं की याच्यात सामील आहे असं वाटायला लागलेलं कारण तर तो जे सांगतो आहे की पोलिसांनी मला सोडली पोलिस व्हॅन पण माझ्या मागे होती त्याच्यानंतर ते पोलिसांनी मला तिथून रवाना करून दिला आणि नंतर चौकात आल्यानंतर ते गोदळ झाल्यामुळे माझ्या लक्षात आलं आणि माझ्या गार्ड लोकांनी ते थांबवलं त्याच्यानंतर डीवायस पी साहेबांना चौकशी करताय मला असं वाटतं काय सत्य ते बाहेर येईल पण अशा प्रमाणात गुटक्याला जे लोक कोण नसतील ते सपोर्ट करत असतील ते गुटखा तस्करता असतीलच पण त्यासोबत जे पण कोण असतील मग ते पोलीस असतील किंवा कोण असेल मधला याच्यावर बी कारवाई करणं गरजेची अशा पद्धतीमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जर दोन नंबर धंदे दिवसा ढवड्या होत असतील आणि अशा पद्धतीत लोक त्याला समर्थन करत असतील तर कठोर पावलं पोलीस उचलणं उचलणे गरजेचे नाही तर सर्वसामान्य माणसाला असं वाटेल की कायदा कुठे राहिलेला नाही आहे आणि पोलिसांची ड्युटी आहे सतरक्षण रक्षणाची ते रक्षण आहे झालं नाही पाहिजे सदरक्षण काय होत नाही असं मला वाटतंय सर्वसामान्य माणसाला कुठेतरी आसरा देणे दिलासा देणे कायद्याचं राज्य उभे करणे असं पोलिसांचं काम आहे पण ते पोलिस असं करत नाही आहे मुक्ताईनगर पुरुषांमध्ये खऱ्या अर्थाने काही पोलिसांच्या माध्यमातूनच या प्रकारच्या अशा घटना होत आहेत याची वारंवार मी एस पी साहेबांना त्या दिशाबद्दल कल्पना दिलेली आहे पण त्याला मला असं वाटतं की काहीतरी त्याच्यामध्ये बदल दिसून दे, येत नाही त्याच्यामुळे मी आता मुख्यमंत्री मोद्यांना उद्या मुंबई जातो आहे याची सगळी कल्पना देईल मुक्ताईनगर तालुक्यात कायदा सुव्यवस्था किंवा जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था कशी बिघडली आहे या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करेल आणि याच्यावर उपाययोजना नाही झाल्या तर येणाऱ्या काळामध्ये इलेक्शन आहे इलेक्शन मध्ये याचे सगळे प्रतिसाद उमटतील म्हणून लवकरात लवकर कायद्याचं राज्य निर्माण व्हावं जळगाव जिल्ह्यात तसा हा कायदा सुव्यस्थेच्या बाबतीत चांगला आहे पण काही जिल्ह्यात काही दिवसात पाहिलं तर अतिशय खूप मर्डर होत आहे दरोडे होत आहे तो, हो हो तो जामनेरची जी घटना झाली छोट्या पालिकेवर स्टेशनवर हल्ला झाला या सगळ्याच गोष्टी जर पाहिल्या तर पोलीस कुठेतरी निष्फळ दिसत आहे त्यांचा काम करण्यासाठी आणि दोन नंबरच्या धंद्यासाठी एकदम मोठ्या सडर हाताने त्यांची मदत चालली हे आजच्या घटनेतून तुमच्या लक्षात येत असेल मला असं वाटतं की हा प्रकार जो आहे हा निंदनीय प्रकार आहे पण मी मुख्यमंत्री महोदयांच्या आणि डी सी एम हा विषय लक्षात निश्चित आणून